मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंची अद्याप महापालिका निवडणुकांसाठी अधिकृत युती जाहीर झाली नाहीये. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांना इंडिया आघाडी आणि mva आता अडगळ वाटू लागली आहे. इंडिया आघाडी लोकसभेपुरती तर mahavikas aghadi विधानसभेपुरती होती, असं वक्तव्य sanjay raut यांनी केलंय. महापालिका निवडणुकांसाठी इंडिया किंवा मविआची गरज नाही, असं देखील राऊतांनी जाहीर करून टाकलं. उद्धव आणि राज यांनी एकत्र येत निवडणूक लढवावी हा जनतेचा दबाव आहे, असं मोठं वक्तव्य करायलाही राऊत विसरलेले नाही. या सगळ्या संदर्भात sanjay raut नेमकं काय म्हणाले पाहूया.
हमको पूछा कि इंडिया आघाड़ी का अब वजूद क्या है. हमने कहा इंडिया आघाड़ी lok sabha के लिए बनी थी, mahavikas aghadi विधानसभा के लिए बनी थी. ये दोनों की कोई ज़रूरत लोकल बॉडी इलेक्शन में नहीं है, ये दोनों आघाड़ी की. अब लोकल बॉडीज में लोकल इशू होते हैं, शहर के इशू होते हैं, बहुत स्थानिक मुद्दे होते हैं. मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये shiv sena आणि मनसे, खास करून माननीय uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही.
दरम्यान सगळेच पक्ष स्वबळाची तयारी करतायत असं काँग्रेस नेते nana patole म्हणतात. तर मतमतांतर असू शकतात अशी प्रतिक्रिया आता दिली आहे jitendra awhad यांनी.
हे आज कसं त्याचं वक्तव्य करता येईल? कुठल्या जिल्ह्यामध्ये होऊ शकतं, कोणत्या जिल्ह्यात नाही होऊ शकत.
ठाकरेंकडनं क्लिअर मेसेज पाहायला मिळतो.
त्यांनी काय केलं ते त्यांच्या मेसेजवर मी काय प्रतिक्रिया द्यावी, पण प्रत्येक ठिकाणी निवडणुका ह्या प्रत्येक तालुक्यात वेगळ्या, प्रत्येक जिल्ह्यात या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन लढले जातील. त्यामुळे या सगळ्याची चर्चा आज मी करणं काही बरोबर नाही.
मग तुम्ही स्वबळाची तयारी करताय?
सगळेच पक्ष स्वबळाची तयारी करतात, त्याच्यामुळे तो इश्यू नाहीये. त्यावेळेस त्या तालुक्यात का होईल, त्या जिल्ह्यात का होईल, ते आज आपल्याला त्याचं वक्तव्य करता येत नाही.
मतमतांतर असू शकतात, काही विषयांवरती माझे त्यांचे मतभेद होतील, हसतील, होते. पण जेव्हा दोन घरं एकत्र येत आहेत, दोन रस्त्यावर चालणारे दोन भाऊ एकत्र येत आहेत, माझे त्यांचे संबंध काही घरचे नाही आहेत, मी त्यांच्याकडे कधी पोहे खायला गेलेलो नाहीये, मी एवढा मोठा आहे माणूसही नाही की त्यांच्याशी जाऊन राजकीय चर्चा करेन. पण जर दोघं भाऊ एकत्र असतील तर माझ्यासारख्या माणुसकी धर्म पाळणाऱ्या माणसाला नक्कीच, कुटुंब वत्सल माणसाला नक्कीच आनंद होईल.